नमस्कार, आपण पाहताय News18 Lokmat. आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी मिलिंद भागवत. सुरुवातीलाच एक बातमी नव्या आरोप प्रत्यारोपांची. remdesivir पुन्हा एकदा केंद्र विरुद्ध राज्य असा वाद पेटण्याची शक्यता आहे, कारण मंत्री nawab malik आणि jitendra awhad या दोघांनीही ट्विटरवरून केंद्रावर आरोप केलेत. महाराष्ट्राला दिवसाला 50,000 remdesivir इंजेक्शनची गरज असताना केंद्र सरकारनं केवळ 26,000 इंजेक्शन्स दिली आहेत. यावर राष्ट्रवादीचे मंत्री nawab malik आणि jitendra awhad यांनी आक्षेप घेतलाय. राज्य सरकार दिवसाला 34 ते 36 हजार इंजेक्शन मॅनेज करत होतं, पण वितरण व्यवस्थेवर केंद्र सरकारनं ताबा घेण्याचं ठरवलं आणि केवळ 26,000 इंजेक्शन्सच पुरवली जात आहेत. हे असं का होत आहे? आमच्या संयमाची परीक्षा घेतली जाते का, असा सवाल jitendra awhad यांनी उपस्थित केला. सागर कुलकर्णी आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. सागर, नेमकं हे प्रकरण काय आहे?
मिलिंद, राज्य सरकारला सध्या remdesivir ची गरज साधारणतः प्रत्येक दिवसाला 50,000च्या आसपास असल्याचा दावा करण्यात येत आहे. अर्थात केंद्र सरकारने आता जी मंजुरी दिली आहे ती 25,000च्या इंजेक्शनची दिल्याचं समजत आहे आणि तशा स्वरूपाचा दावा nawab malik यांनी केलाय. मागणीपेक्षा पुरवठा कमी केला जात आहे. वारंवार राज्य सरकारने केंद्र सरकारकडे मागणी करूनही केंद्र सरकार मुद्दामून इंजेक्शनची उपलब्धता करून देत नसल्याचा आरोप आता राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने केला जात आहे. nawab malik आणि jitendra awhad या दोन्ही नेत्यांनी या संदर्भात ट्विट करत केंद्र सरकार मुद्दामून राज्य सरकारला सहकार्य न करता इंजेक्शनची उपलब्धता कमी का करून देत आहे असा आरोप केलाय. यापूर्वीच remdesivir च्या मुद्द्यावरून राज्यातले भाजपाचे नेते आणि राष्ट्रवादीच्या काँग्रेसच्या नेत्यांमध्ये एकमेकांच्या वर प्रचंड आरोप प्रत्यारोपचं राजकारण पेटलं होतं.
सागर, मी तुला थोडंसं थांबवतो. राज्याचे गृहनिर्माण मंत्री jitendra awhad आपल्यासोबत आहेत. आव्हाडजी, तुम्ही ट्विट केलंय, नेमकी काय अडचण आहे? केंद्र सरकार जर का असं करत असेल तर का करत आहे असं वाटतं?
असं आहे काय त्यांच्या मनात महाराष्ट्राबद्दल राग आहे तो काही दिसत कळत नाही. परिस्थिती अशी आहे की remdesivir ची साधारण मागणी 50,000 पर डे आहे, 50,000 injection per day, vials per day. कसं बसं राज्य सरकार 34 ते 36 हजार गोळा करू शकतायत पुरवठेदारांकडनं आणि ते मार्केटमध्ये म्हणजे ते लोकांना पुरवू शकते, तरी आपण 13,000 शॉर्ट पडतो. असं असताना वितरकांचा सगळा ताबा म्हणजे ह्याच्यापुढे वितरण आम्ही करणार असं केंद्र सरकारने कळवलं आहे.
हो.
आणि 2,69,000 आणि काही एवढे तुम्हाला 10 दिवसाला मिळतील असं त्यांनी पत्र पाठवलेलं आहे. म्हणजे त्याचं साधारण 10 दिवसाचं ॲव्हरेज येतं 26,000, नाही पुढे काहीतरी असेल टिंबटिंब, पण 26,000.
होय.
आता 26,000 कोणाला पुरणार आहेत?
पण आव्हाडजी, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी विदर्भामध्ये एका कंपनीला रेमडेसिवीरच्या उत्पादनाची परवानगी मिळवून दिली आणि म्हणजे एका केंद्रीय मंत्र्यांना त्यांच्या विभागात अशी परवानगी मिळवण्यात यश येतं, पण राज्य सरकारला परवानगी मिळत नाही.
असं आहे की शेवटी केंद्र सरकारने कसे निर्णय घ्यायचे, काय करायचं हे केंद्र सरकारचा अधिकार आहे. त्यामुळे त्यांनी गडकरींना दिली काय किंवा ते मधलं ते जे काय तो ब्रुक्सचे काय झालं ते त्याला ते त्याचं झालं काय, शेवटी केंद्रातले आपले दबाव वापरून शेवटी ह्या सगळ्याचा बाप केंद्रात बसलेला असतो ना.
हो.
ड्रग कंट्रोलर ऑफ इंडिया हाच पॉलिसी ठरवतो ना शेवटी.
हो.
शेवटी या सगळ्या कंपन्यांना ड्रग कंट्रोलर ऑफ इंडियाच्या हाताखालीच काम करावं लागतं.
पण मग आपण महाराष्ट्र सरकार म्हणून औपचारिक काही परत एकदा विनंती करणार आहोत सरकारला, केंद्राकडे?
म्हणजे माझं काल रात्री जे मुख्यमंत्र्यांशी बोलणं झालं त्यामध्ये मुख्यमंत्री म्हणालेले आहेत की मी आज परत एकदा प्रधानमंत्र्यांशी याबाबत गांभीर्याने चर्चा करणार आहे का, त्यांना दूरध्वनी म्हणजे भ्रमणध्वनी करणार आहे. असं आहे की आम्ही आमचे प्रयत्न सोडणार नाही, पण एवढा द्वेष का हा प्रश्न शेवटी मनाला खूप सतवतो आणि ह्याच्यामुळे वाईटही वाटतं, दुःखही होतं की तुमच्या मनात काही असू द्या, तुम्ही एक वेळ सरकार बरखास्त करून टाका पण मराठी माणसाला मारू नका.
आव्हाडजी, महाराष्ट्रातले 3-4 दिग्गज मंत्री आहेत केंद्रात, यांच्यापैकी कोणाशी तुम्ही बोलणार आहात? कारण तुमच्या शब्दाला अन्य पक्षांमध्ये मोठा मान आहे.
असं आहे की मी काय एवढा मोठा माणूस नाहीये, मी काय गडकरी साहेबांना बोलू शकत नाही, मी काय आपण म्हणजे, आणि मला वाटत नाही की तिथे फार काही कोणाची चालते एका माणसाशिवाय, त्यामुळे ते बोलण्यात काय अर्थ नाही. बोलले तर पवार साहेब बोलू शकतात, बाकी मुख्यमंत्री बोलू शकतात, बस आपण मध्ये लुडबुड करण्यात काय अर्थ नाही. पण वाईट या गोष्टीचं वाटतं की आमच्याकडे दरवाजावर येणाऱ्या अनेक जणांना आम्हाला नाही म्हणावं लागेल आजपासून की remdesivir नाही म्हणून.
परत पाठवावं लागतं.
आणि 2 दिवसानंतर त्याला दूरध्वनी करून विचारलं की कसं आहे रे, की तो उत्तर देत नाही रे, कालच गेले. म्हणाला खूप.
असं होऊ नये आणि तुम्ही जे प्रयत्न करताय त्याला यश मिळो, मुख्यमंत्री जे प्रयत्न करतायत त्याला यश मिळो. महाराष्ट्रात कोणाचाही जीव remdesivir मिळालं नाही त्यामुळे गेला असं होऊ नये. तुम्ही News18 लोकमतशी बोललात याबद्दल धन्यवाद. त्यामुळे पुरेसा पुरवठा राज्याला केंद्राकडून होईल अशी अपेक्षा व्यक्त करूयात. वळूयात पुढच्या बातमीकडे. कोरोना रुग्णांची संख्या दिवसेंदिवस वाढते, त्यामुळे सरकारनं नवी नियमावली लागू केली. आज रात्री 8 वाजल्यापासून ही नियमावली लागू होईल. 1 मे पर्यंत ही नियमावली लागू असेल. यामध्ये लग्नासाठी केवळ 2 तासांचीच परवानगी देण्यात आली, तर लग्न समारंभात 25 पाहुण्यांनाच उपस्थित राहता येऊ शकतं. यासोबतच समारंभाचे नियम मोडले तर दंडात्मक कारवाई करण्यात येणार आहे. इतकंच नव्हे तर सरकारी कार्यालयात 15% कर्मचारी उपस्थित असतील. लोकल प्रवासावर सुद्धा निर्बंध घालण्यात आले. सर्वसामान्यांना आता लोकलमधून प्रवास करता येणार नाही, मेट्रोतून करता येणार नाही. फक्त सरकारनं परवानगी दिलेले जे पत्रधारक लोक असतील किंवा अत्यावश्यक सेवेतले जे लोक असतील त्यांना I card दाखवून किंवा सरकारी आदेशाचं पत्रक दाखवूनच रेल्वे किंवा मेट्रोमधून प्रवास करता येईल. त्यामुळे राज्य सरकारची नवी नियमावली आणि या नव्या नियमावलीनुसार अनेक प्रकारचे निर्बंध आणि अपेक्षा आहे सरकारची की या नियमांचं पालन व्हावं. प्रणाली कापसे आपल्या प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. प्रणाली, आज रात्रीपासून हे निर्बंध अंमलात येतील, पण खरं लोकांनी आता स्वतःहून पुढाकार घेतला पाहिजे आणि स्वतःवरतीच काही बंधनं घातली पाहिजेत अशी वेळ आली.
मिलिंद सर, अगदी खरं आहे, परंतु नागरिकांमध्ये काल जाहीर झालेल्या या नियमावलीनंतर प्रचंड राग सुद्धा दिसून येतो आहे आणि संभ्रम सुद्धा दिसून येतो आहे. सातत्यानं असं म्हटलं जात आहे की लॉकडाऊन करणार आहे, कठोर निर्बंध आहे, त्यामुळे लोकांची मानसिकता कदाचित जेव्हा लॉकडाऊन हा शब्द उच्चारला जातो तेव्हा त्यांची मानसिकता ही गेल्या वर्षीच्या लॉकडाऊन सारखी झालेली असते. दरवेळेला असं सांगितलं जातं की आजपासून कडक नियम होणार आहे आणि प्रत्यक्षात जेव्हा नियमावली जाहीर होते त्याच्यामध्ये संभ्रम निर्माण होतो. त्यामुळे नागरिकांमध्ये संताप सुद्धा दिसून येतो आणि त्याचबरोबर संभ्रम सुद्धा दिसून येतो. आता जी नवीन नियमावली जाहीर करण्यात आलेली आहे त्याच्यामध्ये लग्न कार्यांवर निर्बंधनं आणण्यात आलेली आहे. तुम्ही ट्रेनबद्दल उल्लेख केला, परंतु यामध्ये केवळ मेट्रोचा उल्लेख आता नव्याने करण्यात आलाय, कारण इतर लोकल सेवा आणि या सगळ्या ज्या सेवा होत्या या गेल्या वेळेला सुद्धा केवळ अत्यावश्यक सेवेसाठीच वापरल्या जाव्या असं सांगण्यात आलेलं होतं. त्यामुळे पुन्हा एकदा लोकांमध्ये जो आहे राग दिसून येतोय, संताप दिसून येतो आहे आणि सोबतच त्यांचं असं म्हणणं आहे की नियमांचं पालन आम्ही करतो आहोत, यापुढेही करू, परंतु हे सातत्यानं जी निर्बंध वाढवतो आहे अशी जी टांगती तलवार आहे ती कुठेतरी थांबली पाहिजे. लॉकडाऊन करायचं असेल तर लॉकडाऊन करून टाका 10-15 दिवसांचं किंवा जितकं तुम्हाला अपेक्षित असेल, पण दरवेळेला काहीतरी नवीन नियम आणतो आणि नवीन आता लॉकडाऊन करणार, हे जो संभ्रम निर्माण होतोय त्याला आता नागरिक कंटाळलेले दिसून येत आहेत.
हो बर प्रणाली, दोन गोष्टी आणखीन आहेत छोट्या छोट्या. एक तर दुकानं कुठली उघडी राहणार आणि कुठल्या वेळेत उघडी राहणार याबद्दल सुद्धा थोडा संभ्रम आहे व्यापाऱ्यांमध्ये. आणि लग्नाला सुद्धा त्यांनी म्हटलं की 2 तासात लग्न करून घ्या, तर आज सकाळपासूनच मेसेज यायला लागलेत की 2 तासात कसं काय लग्न करायचं.
अगदी खरं आहे मिलिंद सर, भारतामध्ये विशेषतः आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की ते कुठलंही राज्य असो, त्या राज्यांमध्ये लग्नाची जी पद्धत आहे दिवसभर किंवा रात्रभर आपल्याकडे लग्न चालतात, तसे विधी असतात आणि तशा सगळ्या गोष्टी होत असतात. परंतु आता मात्र जेव्हा सांगण्यात आले की 2 तासात लग्न आटपा, तर अनेक वेळेला आपल्याला माहिती आहे की नवरदेव आणि नवरी यांना तयार व्हायला सुद्धा 2 तासाचा अवधी जो आहे तो कमी पडतो. अशा याच्यात संपूर्ण लग्न 2 तासात आटपायचं, लग्नामध्ये 25 पेक्षा जास्त व्यक्ती असता कामा नये आणि समारंभ जो आहे तो एकाच दिवसात आटपायचा आहे, एकाच ठिकाणी आटपायचा आहे. त्याच्यामुळे नक्कीच या मधल्या पिरियडमध्ये, या मधल्या कालावधीमध्ये म्हणजे 1 मे पर्यंतची ही सगळी नियमावली आहे सकाळी 7 पर्यंत, तोपर्यंत ज्यांची लग्न आहे त्यांच्यासाठी नक्कीच ही तारेवरची कसरत असणार आहे की त्यांना 2 तासात लग्न आटपायचं आहे. ज्या 50 लोकांना आतापर्यंत परवानगी होती त्या 50 वरून आता ती 25 वर आणण्यात आलेली आहे.
बर बर 25 वर आले, खरं.
त्यामुळे लग्नात जी लोकं बोलवायची ती सुद्धा आता त्यांना कमी बोलवावी लागणार आहे. आणि एकच मुद्दा जो तुम्ही विचारला की जी दुकाने अत्यावश्यक जी सगळी दुकाने वस्तूंची ती सकाळी 7 ते 11च खुली राहणार आहे.
हो बर प्रणाली, तू हे पुन्हा सांगितलंस याबद्दल धन्यवाद. आपण लोकमतच्या माध्यमातून जनतेलाही सांगूयात आणि या व्यावसायिकांना सुद्धा की 7 ते 11 याच वेळेत दुकानं उघडी असतील, बाकी वेळेत तुम्हाला दुकानं उघडी ठेवता येणार नाहीत. प्रणाली, तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल. तिकडे जळगाव जिल्ह्यात भुसावळ इथे पोलिसांनी रेमडेसिवीरचा काळाबाजार करणाऱ्या एका पॅथॉलॉजी लॅबवर धाड घातली आणि remdesivir इंजेक्शनचा मोठा साठा जप्त केला. या लॅबमधले कर्मचारी गोपाळ इंगळे आणि लॅबचा मालक विशाल झोपे या दोघांनाही अटक करण्यात आले. पालिकेनं पॅथॉलॉजी लॅब सीलबंद केली आहे. या दोनही आरोपींनी 30 remdesivir इंजेक्शनचा काळाबाजार करत चढ्या दरानं विक्री केल्याची कबुली दिली. स्वतः भुसावळचे सहाय्यक पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांनी या संदर्भात माहिती दिली.
ओम पैथोलॉजी लैब, इस पर रेड की आज 1 बजे के बाद, पंच के सहित, हमारे FDA inspector के सहित। तो इसमें हमको वहाँ पर 5 remdesivir की वायल मिली, जिसमें से 4 सही कंडीशन में थी और एक टूटी हुई थी। और इसकी 3 वायल हेट्रो कंपनी की थी, 100 mg की, OV4, and MRP उसमें 5400 एक वायल पे लिखा हुआ था। और एक पाउडर फॉर्म में था रैमडैक का, कैडिला हेल्थ केअर का इंजेक्शन 3400 का।
इम्तियाज अहमद आपले प्रतिनिधी भुसावळहून आपल्यासोबत आहेत. इम्तियाज, भुसावळमधल्या या लॅब तर काही कारवाई झाली, पण अन्य काही ठिकाणी काळाबाजार होत असल्याची चर्चा आहे शहरात.
नाही सर, हा अन्य ठिकाणी नाही आहे, फक्त हे ओम पॅथॉलॉजी लॅब आहे इथेच काल 5 remdesivir injection सापडून आलेले आहे. त्यात भुसावळचे चांडक साहेब यांनी 2 आरोपीला अटक केलेलं आहे आणि हे जे आहे यांनी मागे असं सांगितलं आहे की 30 ते 35 इंजेक्शन यांनी विकलेले आहे असं त्यांनी आरोपींनी कबुली केलेली आहे आणि ते ओम पॅथॉलॉजी या लॅबला सील करण्यात आलेलं आहे सर.
इम्तियाज, तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल. आणि आता नागपूरमधून एक दिलासादायक बातमी आहे, ती म्हणजे खूप दिवसानंतर नागपूरमध्ये कोरोनाच्या संदर्भातली दिलासादायक आकडेवारी समोर आली आहे. जी रुग्णांची नवी आकडेवारी समोर येते त्यानुसार बाधितांपेक्षा बरं होणाऱ्या रुग्णांचं प्रमाण जास्त आहे. मागच्या 24 तासात 7229 नवीन कोरोनाबाधित रुग्ण सापडले, तर कोरोनामुक्त झालेल्यांची संख्या 7266 आहे. तुषार कोहळे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. तुषार, या दोन्हीतला अंतर खूपच कमी असलं तरी नागपूरकरांच्या दृष्टीने ते खूप मोठं आहे.
निश्चित अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. तुम्ही बघायचं झालं तर साधारण 15 मार्च नंतर पहिल्यांदा अशा प्रकारे पाहायला मिळालं, तब्बल एक महिन्यानंतर की कुठेतरी रुग्णांचा जो संक्रमणाचा दर आहे त्यापेक्षा रुग्ण बरे होण्याचा दर हा जास्त पाहायला मिळत आहे. त्यामुळे लोकांमध्ये एक विश्वास निर्माण होईल, कारण की जी परिस्थिती नागपूरमध्ये आहे त्यामुळे नागरिकांच्या मनामध्ये प्रचंड भीतीचं वातावरण होतं. जर का आपण मागच्या 24 तासातले जे आकडे बघितले त्यामधला फरक जरी कमी असला तरी एक महत्त्वाचा विषय आहे की कुठेतरी जो नवीन रुग्णांचा जो संक्रमण दर आहे तो कमी होताना दिसत आहे. आणि महत्त्वाचा विषय की जर का तुम्ही मागच्या 15 दिवसातले जरी आकडे बघितले नागपूरमध्ये साधारण 1 लाख नवीन रुग्ण नागपूरमध्ये आलेले होते. त्यामुळे आपल्याला कल्पना नाही की किती भीषण परिस्थिती नागपूरमध्ये. आजच्या घडीला जरी बघायचं झालं तर नागपूर साधारण 72,000 हे ॲक्टिव्ह केसेस आहे आणि नागपूरमध्ये उपलब्ध बेडची संख्या ही साधारण 12,000च्या घरामध्ये आहे. म्हणजे जर का तुम्ही बघायचं झालं तर 60,000 जवळपास रुग्ण हे घरी उपचार घेत आहे. त्यातले अनेक रुग्ण गंभीर आहे आणि अनेक रुग्णांना ऑक्सिजन मिळत नाही, remdesivir मिळत नाही. हा त्रास नागपूरमध्ये आहेच आणि आरोग्य यंत्रणा पूर्णपणे कोलमडलेली आहे. पण या संपूर्ण एक महिन्याच्या परिस्थितीनंतर पहिल्यांदा कुठेतरी एक दिलासादायक बातमी आली, त्यामुळे थोडासा काय होईना पण नागपूरकरांना दिलासा मिळाला, एक आत्मविश्वास येईल की नाही हळूहळू कुठेतरी कोरोनाचा प्रभाव कमी होताना दिसत आहे असं म्हणता येईल.
बर तुषार, तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल. त्यामुळे असाच दिलासा उत्तरोत्तर मिळत राहो आणि या दोन्हीतलं अंतर, पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह होणाऱ्यांमधलं अंतर नागपूरमधलं वाढत राहो. इकडे ऑक्सिजनची भीक मागा किंवा चोरी करा पण ऑक्सिजन पुरवा अशा भाषेमध्ये दिल्ली उच्च न्यायालयानं केंद्र सरकारवर ताशेरे ओढलेत. दिल्लीतल्या मॅक्स रुग्णालयाच्या याचिकेवर सुनावणी करताना न्यायालयानं अतिशय कठोर भाषा वापरली आणि केंद्र सरकारला अक्षरशः झोडपून काढलंय. तुम्ही जनतेला मरायला सोडू शकत नाही, जेवढी मागणी आहे तेवढी पूर्ण करा. एक सार्वभौम सरकार म्हणून तुमचं कर्तव्य आहे. आम्ही लोकांना मरताना पाहू शकत नाही, कारण लोक मरतायत, माणुसकी उरली आहे की नाही असाही प्रश्न उच्च न्यायालयानं विचारलाय आणि केंद्र सरकारला चांगलंच फटकारलं आहे. तातडीनं मागणी करणाऱ्या सर्वांना ऑक्सिजन पुरवण्याची व्यवस्था करा असंही न्यायालयानं म्हटलंय. न्यायमूर्ती बिपिन सांघी आणि न्यायमूर्ती रेखा पल्ली यांच्या खंडपीठासमोर काल ही सुनावणी झाली. न्यायालयानं नेमकं काय म्हटलं ते आपण पाहूयात. दिल्ली उच्च न्यायालयामध्ये एक याचिका सुनावणीला होती, त्यावर न्यायालयानं म्हटलंय मानवी आयुष्य सरकारसाठी फारसं महत्त्वाचं नाहीये, असं दिसतं ही राष्ट्रीय आपत्ती आहे. भीक मागा किंवा चोरी करा पण ऑक्सिजन पुरवा असं दिल्ली उच्च न्यायालयाच्या या दोन्ही न्यायाधीशांनी म्हटलंय. आम्ही लोकांना मरताना पाहू शकत नाही, एवढाच पुरवठा करू शकतो असं तुम्ही म्हणू शकत नाही. तुमचे स्वतःचे स्टील आणि पेट्रोलियमचे कारखाने आहेत, त्यातील उत्पादन कमी करून तुम्ही ऑक्सिजनची निर्मिती का करू शकत नाही असाही प्रश्न विचारला आहे. हे खरंच गंभीर आहे, माणुसकी उरली आहे की नाही असाही प्रश्न न्यायालयानं उपस्थित केला आहे. लोक हजारोनी मरतायत, तुम्हाला चिंता कंपन्यांची वाटते आहे, मानवी आयुष्याचं मोल आहे की नाही अशा अतिशय बोचऱ्या शब्दात उच्च न्यायालयानं चिंता व्यक्त केली आहे.
आम्ही तुम्हाला हे स्पष्टपणे सांगतोय की एक एक टन ऑक्सिजन पुरवणं ही तुमची जबाबदारी आहे. सॉरी, पण ऑक्सिजन नाहीये, तुम्ही मरा, या पद्धतीनं सरकार म्हणू शकत नाही, कारण सरकारची ती जबाबदारी आहे. आम्ही सुद्धा हे मान्य करणार नाही. आणि आता ठाण्यातली एक बातमी. काल रात्री उशिरा ठाण्याच्या गडकरी रंगायतनच्या समोर एक विचित्र अपघात झाला. एक जुनं भलं मोठं झाड रस्त्यावर उभ्या असलेल्या एका रिक्षावर कोसळलं. उमाशंकर यादव नावाचा रिक्षाचालक आणि एक प्रवासी यातून प्रवास करत होते. या अपघातामध्ये रिक्षाचालक आणि प्रवासी असे दोघेही जागीच ठार झाले. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाचे जवान आणि आपत्ती व्यवस्थापनाचं पथक इथे दाखल झालं. दोघांनाही तातडीनं रुग्णालयात दाखल करण्यात आलं, पण उपचाराआधीच त्यांचा मृत्यू झाला होता. अजित मांढरे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. अजित, काय अधिक माहिती आहे?
मिलिंदजी, ठाण्यामधली ही घटना आहे. ठाण्यातल्या गडकरी रंगायतन जवळ भले मोठी झाडं आहेत, खूप जुनी जुनी झाडं आहेत, जवळपास 50 वर्ष 100 वर्ष अशी जुनी झाडं आहेत. नेमकं हे जे झाड आहे हे कशामुळे पडलं याचा खुलासा होऊ शकला नाही. मात्र ज्या पद्धतीने सांगितलं जातं की रोड वाइंडिंग जेव्हा केलं गेलं होतं त्यावेळी त्याच पद्धतीनं जे याचं फुटपाथचं काम केलं गेलं होतं त्यावेळीस ह्या झाडाच्या मुळांमध्ये सिमेंट किंवा त्या पद्धतीचे जे मटेरियल आहे ते गेलं होतं आणि त्याच्यामुळे झाड हळूहळू आहे जे सुकलं होतं आणि काल अचानकपणे हे झाड कोसळलं. दुर्दैव म्हणजे जेव्हा हे झाड कोसळलं त्यावेळी या झाडाच्या खाली एक रिक्षा चालक उभा होता, तो आपल्या रिक्षामध्ये त्या ठिकाणी बसला होता. ते झाड इतक्या म्हणजे पूर्णपणे त्या रिक्षा चालकावर पडलं ज्यामुळे त्याचा जागेवरच मृत्यू झालेला आहे. त्या व्यक्तीचं नाव उमाशंकर यादव असून त्याला जवळच्या जे रुग्णालय आहे त्या ठिकाणी त्याचा मृतदेह ठेवण्यात आलेला आहे आणि त्याच्या नातेवाईकांना कळवण्यात आलेला आहे. पण जर आपण अपघात बघितला तर अतिशय विचित्र पद्धतीने अपघात झाला असून उमाशंकर यादव जो आहे त्याचा यामध्ये दुर्दैवी मृत्यू झालेला आहे.
बर, खरंय. बर अजित, तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल. बातमी जळगाव जिल्ह्यातली. जळगाव जिल्ह्यातल्या रावेर तालुक्यातल्या आदिवासी पट्ट्यात असलेल्या लालमाती सहस्त्रलिंग या गावठाण परिसरात बुधवारी गारांचा पाऊस झाला. पावसामुळे वातावरण अचानक बदललं. गारांच्या पावसामुळे काही ठिकाणी केळीच्या पिकाचं मोठं नुकसान झालं असून महसूल विभागातर्फे झालेल्या पिकांचे पंचनामे करण्याचे आदेश तहसीलदार उषाराणी देवगुणे यांनी दिले आहेत. ही दृश्य कालची आहेत आणि जळगाव जिल्ह्याच्या रावेर तालुक्यातली आहेत. इथे काही तास पाऊस झाला आणि त्यातही गारांचा पाऊस झाला. जबरदस्त वारा सुद्धा वाहत होता.
तिकडे छत्तीसगडच्या बिजापूर जिल्ह्यात माओवाद्यांनी पोलीस उपनिरीक्षकाचं अपहरण केल्याचं समोर आलंय. जगदलपूर इथे नियुक्तीवर असलेले पोलीस उपनिरीक्षक मुरली ताती हे सुट्टीवर बिजापूरमधल्या गंगलूर या आपल्या गावी आले होते. पालनारच्या आठवडी बाजारातून माओवाद्यांनी त्यांचं अपहरण केलं. 3 एप्रिलला माओवाद्यांनी काही जवानांचं अपहरण केलं होतं. यानंतर त्यांची सुटकाही करण्यात आली होती. आता उपनिरीक्षकाचं अपहरण केल्यानं सुरक्षा दलात एकच खळबळ उडाली. महेश तिवारी आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. महेश, या पोलीस उपनिरीक्षकाला सोडवण्याच्या दृष्टीनं काय चर्चा सुरू आहे?
या ठिकाणी जगदलपूर मध्ये नियुक्तीवर असलेले मुरली ताता हे गेल्या एक महिन्यापूर्वी सुट्टीवर स्वतःच्या गावी बिजापूर जिल्ह्यातल्या गंगलूरला आले होते आणि काल पलमारच्या आठवडी बाजारात गेले असता तिथून माओवाद्यांनी त्यांचं अपहरण केलेलं आहे. आणि महत्वाचं म्हणजे माओवाद्यांच्या ॲक्शन टीमनं ही कृत्य केलेलं आहे. काल संध्याकाळपासून त्यांचा अजूनही काही पत्ता लागलेला नाही. आता वरिष्ठ पातळीवर त्या संदर्भात हालचाली सुरू झालेल्या आहेत. मात्र नेमकं माओवाद्यांनी आता हे अपहरण करण्याचा उद्देश काय आहे अजून स्पष्ट झालेलं नाही. कारण 3 एप्रिलच्या बिजापूरच्या हल्ल्याच्या घटनेनंतर एका जवानाचा माओवाद्यांनी अपहरण करून नाट्यमय पद्धतीने त्याची सुटका केली होती आणि त्या घटनेची शाई वाळण्यापूर्वीच माओवाद्यांनी परत काल हे कृत्य केलेलं आहे. त्यामुळे आता त्या संदर्भात पोलिसांचा पातळीवर तपास सुरू आहे. नेमकं कोणी काय या संदर्भात स्पष्टपणे बोलायला तयार नाही आहे.
तयार नाहीत.
आज या बाबतीत काय अपडेट?
महेश, आपण अपेक्षा करूयात की नक्षलवादी माओवादी जे आहेत ते या पोलीस उपनिरीक्षकाची सुखरूप सुटका करतील. तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल. यासोबतच या बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात, पण एक महत्त्वाची आठवण अर्थातच मास्कच्या संदर्भातली आणि मास्क घालणं हे अत्यंत आवश्यक आहे. घाईघाईत माझ्या खिशातला मास्क राहिला, पण तुम्ही घाई करू नका. घराबाहेर पडताना थोडीशी घाई तुम्हाला अडचणीत टाकू शकते. मास्क बांधा, हात वारंवार धुवा आणि शासनानं आखून दिलेल्या नियमांचं काटेकोर पालन करा.